अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं. नमस्कार भक्तांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्री जवळ आली आहे, तर नवरात्रीच्या 9 उपवासाचे स्त्री आणि पुरुषांनी कोणते नियम पाळावे असे काही महत्त्वाचे 20 नियम आहेत आणि 9 दुर्मिळ तोडगे आहेत, हेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी कृपया करून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. भक्तांनो, आता नुकतीच नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीच्या दिवशी देवी दुर्गेची पूजा केली जाते. या काळात देवीच्या 9 वेगवेगळ्या रंगांची, रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीचे 9 दिवस भाविक देवीची भक्तिभावाने पूजा करतात. अनेक भाविक 9 दिवस उपवास करतात. चला तर मग जाणून घेऊया नवरात्रीत उपवास करताना काय काय नियम पाळावेत. त्यातील पहिला नियम असा आहे, नवरात्रीचे व्रत पाळण्यामागचा भाविकांचा मुख्य उद्देश आदिशक्तीचा आशीर्वाद मिळावा हा असतो. यासाठी सकाळी स्नान करून प्रार्थना करून दिवसाची सुरुवात करावी. तुम्ही मंदिरांनाही भेट देऊ शकता आणि देवीचं दर्शन तुम्ही घेऊ शकता. नंबर 2, देशभरामध्ये नवरात्र वेगवेगळ्या प्रकारे साजरी केली जाते. नवरात्र हा देशातील सर्वात मोठा उत्सव आहे. नवरात्रीचा उपवास खूप लोकप्रिय आहे. पहिल्या दिवशी कलश स्थापनेनंतर भक्त त्यांच्या कुटुंबाच्या परंपरेनुसार 9 दिवसाचा उपवास किंवा पहिला आणि शेवटचा उपवास करतात. नंबर 3, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलशस्थापना किंवा घटस्थापना केली जाते. या सणातील एक महत्त्वाचा विधी आहे आणि तो प्रतिपदा चालू असताना केला पाहिजे. नंबर 4, नवरात्री उपवास करण्याने पलंगाच्या ऐवजी जमिनीवर झोपावे. जर तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर तुम्ही लाकडी फळीवर झोपू शकता किंवा जर तुम्ही बेडवर झोपत असाल तर त्यावरची गादी काढून त्यावर तुम्ही झोपू शकता, बाजूवर तुम्ही झोपू शकता. हा नियम तुम्हाला पाळायचा आहे. त्यातील नंबर 5 आहे, नवरात्रीत उपवास करणाऱ्यांनी झोपण्यासाठी खूप मऊ गादी वापरणे टाळावे. आत्ताच सांगितल्याप्रमाणे शक्य असल्यास 9 दिवस गादीशिवाय झोपा. त्यातला नंबर 6 आहे, नवरात्रीचा उपवास करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. यासोबतच वागण्यात क्षमशीलता, सहनशीलता, आदर्य आणि उत्साह असायला हवा. उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, आसक्तीपासून दूर राहायचे आहे. हे नियम तुम्हाला पाळायचे आहे. त्यातला 7वा नियम मी तुम्हाला सांगणार आहे. नवरात्रीच्या काळात अखंड दिवा प्रज्वलित करा. मा दुर्गा, आई आदिशक्ती, तिच्या वेगवेगळ्या अवतारांची सकाळ आणि संध्याकाळची आरती करावी. 8वा नियम, नवरात्री उपवासाच्या दरम्यान दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ पारायण आवश्यक करावे आणि मातेची आरती पूजा सकाळी आणि संध्याकाळी या दोन्ही वेळी जरूर करावी. 9वा नियम असा आहे जो आपल्याला पाळायचा आहे. नवरात्र हा एक शुभ मुहूर्त आहे आणि यावेळी नखे कापणे आणि मुंडन करण्यास सक्त मनाई आहे.
10वा नियम, नवरात्रीत मद्य आणि मांसाहारी पदार्थाचे सेवन करू नये, कारण ते तामसिक पदार्थांच्या श्रेणीत येतात. 11वा नियम असा आहे, नवरात्रीच्या काळात म्हणजे नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये फक्त अन्न आणि सभोवतालची शुद्धता महत्त्वाची नसते, तर विचारांचीही शुद्धता तितकीच महत्त्वाची असते. इतरांबद्दल नकारात्मक गोष्टी बोलणे आणि विचार करणे आणि दुसऱ्यांचे गाऱ्हाणे करणे हे सुद्धा टाळले पाहिजे. 12वा नियम, नवरात्रीच्या उपवासादरम्यान मासिक पाळी आली तर काही गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही उपवास पूर्ण करू शकता. जर स्त्रीला पहिल्या ते चौथ्या दिवसापर्यंत मासिक पाळी आली असेल तर कलश पती किंवा भटजी ब्राह्मणाद्वारे स्थापित केला जाऊ शकतो. 13वा नियम, जर नवरात्रीच्या मध्यभागी म्हणजेच नवरात्रीचे पहिले 4 ते 5 दिवस लोटल्यानंतर एखाद्या महिलेला मासिक पाळी सुरू झाली तर अशा स्थितीत 4 दिवस पूजा करू नका. 5व्या दिवसापासून महिला पूजेत सहभागी होऊ शकतात. या दरम्यान मासिक पाळी येण्याच्या महिलांनी आईचे भोग तयार करू नये किंवा पूजास्थळी जाऊ नये, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. चौथा नियम असा आहे जो की तो आपल्याला पाळायचा आहे. अशा महिलांनी म्हणजेच ज्या महिलेला मासिक विटाळ, मासिक धर्म आला आहे अशा महिलांनी पूजेच्या कोणत्याही साहित्याला स्पर्श करू नये. जर महिला 5व्या दिवशी मासिक पाळीमध्ये राहिली तर तिने कन्यापूजा आणि हवन करू नये. या दरम्यान कन्यापूजन आणि हवन कुटुंबातील कोणत्याही समस्याद्वारे केले जाऊ शकते, हे लक्षात ठेवा. 15वा नियम, जर तुम्ही सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला व्रत सोडत असाल तर कन्यापूजन करून 9 मुलींना खाऊ घाला, 9 मुलींना जेवण द्या, त्यांना दक्षिणा द्या, तरच उपवासाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. 16वा नियम, तुमच्या उपवासाच्या जेवणात चुकूनही पांढरे मीठ वापरू नका. गहू, तांदूळ यासारख्या धान्यापासून दूर राहा. कांदा, लसूण यासारखे तामसी पदार्थ टाळा. शेंगा, डाळी, तांदूळ, मैदा आणि रवा याचे सेवन तुम्ही करू नका. 7वा नियम, नवरात्रीचा उपवास सात्विक आहार राखून संतुलित केला पाहिजे. या आहारामध्ये मांसाहार, जास्त तळलेले आणि प्रक्रिया केलेले पदार्थ टाळणे आणि ताजी फळे आणि हंगामी भाज्या खाणे समाविष्ट आहे. सात्विक आहारामुळे तुम्हाला शांतता तर लाभेल आणि तणावाची पातळी कमी होईल. 18वा नियम, नवरात्रीच्या उपवासात बहुतेक लोक भाज्यांचे सेवन करतात, जसे की बटाटे, रताळे, अरबी, भेंडी, सुरण, लिंबू, कच्चा किंवा अर्धा पिकलेला भोपळा, कच्चा भोपळा, टोमॅटो, काकडी, गाजर इत्यादी. नवरात्रीचा 19वा नियम असा आहे जो आपल्याला पाळायचा आहे. नवरात्रीत शेवटचा उपवास नवमीला असतो. संध्याकाळी आरती करून नंतर घट हलवून देवीला नैवेद्य दाखवून 5 परड्या भरून उपवास सोडला जातो. नंबर 20, दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी संबंधित हा सण आहे. वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. हे 9 दिवस देवी दुर्गा आणि तिच्या 9 अवतारांना, नवदुर्गांना समर्पित आहेत.
प्रत्येक दिवस देवीची अवताराशी संबंधित आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी हे उपाय तुम्हाला अवश्य करायचे आहेत. त्यातला पहिला उपाय करायचा आहे तो नवरात्रीच्या पहिल्या दिवशी. तर भक्तांनो, शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरामध्ये कलश अवश्य स्थापित करा. याने घरात देवीचे आगमन होते आणि ती आपल्यावर खूप प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देते. दुसरा उपाय आहे, कलश स्थापना केल्यानंतर अखंड ज्योत प्रज्वलित करून व्रतांचा संकल्प घ्यावा. याने दुर्गा माता अत्यंत प्रसन्न होते आणि भक्ताला आशीर्वाद देते. तिसरा उपाय आहे, पारिजातक ही वनस्पती दुर्गा देवीला अतिशय प्रिय आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घराच्या बाहेर घराच्या बागेत पारिजातकाचे रोप लावल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती कायमस्वरूपीची नांदते. चौथा उपाय असा आहे जो आपल्याला करायचा आहे, तुमच्या घराच्या बागेत दक्षिण किंवा पश्चिम दिशेला तुळशीचे रोप अवश्य लावा. यामुळे लक्ष्मी आणि दुर्गा देवी या दोघीही प्रसन्न होतात. त्यामुळे घरातील तिजोरी संपत्तीने भरलेली असते. पाचवा उपाय आहे जो की आपल्याला करायचा आहे, माता दुर्गेला जास्वंदाचे फूल खूप आवडते. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून जास्वंदाचे फूल अर्पण केल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि भक्ताला इच्छित फळ प्रदान करते. सहावा उपाय आहे, कुटुंबातील सदस्यांची तब्येत सतत बिघडत असेल तर महानवमीच्या दिवशी दुर्गा मातेचे ध्यान करताना आग्नेय दिशेला म्हणजेच आग्नेय कोपऱ्यात तुपाचा दिवा लावा. हा उपाय केल्याने रोगापासून मुक्ती मिळते आणि उत्तम आरोग्याचे वरदान मिळते. याशिवाय हा उपाय तुम्हाला तुमच्या शत्रूंवर विजय मिळवून देतो. सातवा उपाय असा आहे, इच्छा पूर्ण करण्यासाठी म्हणजे मनातील कुठलीही इच्छा असो, इच्छा प्राप्ती, ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्ही महानवमीच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचे पठण केले पाहिजे. यामुळे मानसिक शांती मिळते. जर तुम्हाला या दिवशी संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करता येत नसेल तर तुम्ही किमान त्यांच्या 12व्या अध्यायाचे पठण करावे. असे केल्याने मनोकामना पूर्ण होते. आठवा उपाय असा आहे, विवाहित महिलांनी हे उपाय करावेत. विवाहित महिलांनी नवरात्रीच्या 9व्या तिथीला माता सिद्धिदात्रीला सौभाग्याचे साहित्य अर्पण करावे. असे केल्याने तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात आणि तुम्हाला सौभाग्यही मिळते. नववा उपाय आहे, नवरात्रीची नवमी तिथी अतिशय विशेष मानली जाते. या दिवशी वरील उपायांचे पालन केल्यास अनेक फायदे मिळू शकतात. यासोबतच काही नवीन सुरुवात करायची असेल तर हा दिवस खूप शुभ आहे. या दिवशी नवीन काम सुरू केल्याने तुम्हाला यश नक्कीच मिळेल.